यंदा राखीपौर्णिमा कधी आहे? भावाला राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त काय आहे? यावर्षी भद्रकाळची सावली 2024मध्ये राखी पौर्णिमा नेमकी कधी आहे? या दिवशी कोणते योग होत आहेत? राखी बांधण्याचा मुहूर्त कधी आहे? या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, हिंदू धर्मात राखी पौर्णिमा अर्थात रक्षाबंधन हा महत्त्वाचा सण मानला जातो. भावा बहिणीच्या पवित्र नात्याचा हा सण देशभरात उत्साहात साजरा केला जातो. यंदाची राखी पौर्णिमा विशेष असणार आहे, कारण या दिवशी काही महत्त्वाचे योग होत आहेत. राखी पौर्णिमा नेमकी कधी आहे, या दिवशी कोणते योग होत आहेत, राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त कधी आहे, या प्रश्नांची उत्तरं सविस्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मात राखी पौर्णिमा हा मोठ्या सणांपैकी एक आहे. श्रावण पौर्णिमेला राखी पौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी बहीण भावाला राखी बांधते आणि त्याच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करते. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्यातली पौर्णिमा यंदा 19 ऑगस्टला पहाटे 3:04 सुरू होईल आणि रात्री 11:55 संपेल. उदय तिथीनुसार 19 ऑगस्ट 2024 राखी पौर्णिमा साजरी केली जाईल. यंदाची राखी पौर्णिमा विशेष आहे, कारण या दिवशी अनेक शुभ योग आहेत. या दिवशी विधिवत राखी बांधल्यास भावा बहिणीच्या जीवनात सुख समृद्धी येईल. या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, बुधादित्य योग, शुक्रादित्य राजयोग यासारखे शुभ योग होत आहेत. सूर्य बुधाच्या सिंह राशीत बुधादित्य योग होईल. तसेच या राशीत सूर्य शुक्राचा शुक्रादित्य योग होईल. याशिवाय 19 ऑगस्टला पहाटे 3:08 ते 8:10 सर्वार्थ सिद्धी योग असेल. यंदा राखी पौर्णिमेला राखी बांधण्यासाठी दुपारी 1:46 सुमारे 2 तास 37 मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त असेल. रक्षाबंधनासाठी प्रदोषकाळ मुहूर्त सायंकाळी 3:56 ते रात्री 9:07 अर्थात 2 तास 11 मिनिटाचा असेल. यंदा राखी पौर्णिमेवर भद्राचं सावट असेल. या दिवशी सकाळपासून भद्रा सुरू होत असून ते दुपारी संपेल. राखी पौर्णिमेला भद्रा शेवट 19 ऑगस्टला सकाळी 9:51 सकाळी 10:53 वाजेपर्यंत असेल. तसेच भद्रामुख सकाळी 10:53 पासून दुपारी 12:37 वाजेपर्यंत असेल. भद्रा समाप्ती या दिवशी दुपारी 1:30 वाजता होईल. त्यानंतर राखी बांधणं शुभ ठरेल. भद्रा कालावधीत राखी बांधू नये, असं करणं अशुभ मानलं जातं. भद्रा कालावधीत राखी बांधल्यास भावा बहिणीच्या जीवनात संकट निर्माण होऊ शकतात. रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त कोणता?
असे असले तरी जर शुभ मुहूर्तावर राखी बांधायची असेल तर काही वेळ सांगितली जात आहे. भद्राकाळ संपल्यावर राखी बांधली जाऊ शकते. 19 ऑगस्ट रोजी दुपारी 1:32 पासून राखी बांधली जाऊ शकते. तसेच प्रदोषकाळी राखी बांधायची असेल तर सायंकाळी 6:56 ते रात्री 9:10 पर्यंत रक्षाबंधन केले जाऊ शकते. धन्यवाद.